तिळेकर दुकानात मग ऊसाची बी कुठून आणणार? आहे का दुकान? पण तुम्ही कधी असा विचार केला नाही की त्या ऊसावर संस्कार केले नाही. ते करून बघा. आपलं चांगलं म्हणायची कधी सवयच नाही आपल्याला. माझ्याकडचा चांगला ऊस आहे, मी माझं वापरणार कधीच म्हणत नाही. बी वापरताना कसं वापरायचं असतं, बी तयार करताना ऊसाचं कसं तयार होतं, बी ऊसाला कसं म्हणतो आपण ते आपल्याला माहीत नाही. जसं तुम्ही सोयाबीनचं बी आणलं, दाणे आणले, तसं ऊसाचं बी म्हणजे ऊसाच्या टिपऱ्यावर असलेला डोळा किती जणांना माहिती आहे? नाही. कांडी लांबडी आहे, जाड आहे, पानं मोठी आहे, ते आणलं आणि लावलं, पण डोळा नाही बघितला. तो लाल आहे, काळा पडलाय का हिरवा आहे का पांढरा आहे, बघितलाय का? हे किती आपण आंधळा धंदा करतो बघा, किती आंधळा धंदा करतो. म्हणजे जर समजा आपण ऊसावरचा डोळा जर बघितला की ऊसावरचा डोळा हा हिरवा पाहिजे, फुगलेला पाहिजे किंवा पिवळा पाहिजे. काही व्हरायटीमध्ये पिवळा असतो. वरच्या कांडीचा डोळा पांढरा असतो किंवा डोळा चालेला नसतो. खालच्या ज्या तीन चार कांड्याचा डोळा पूर्णपणे काळा पडलेला असतो किंवा लाल झालेला असतो. खालच्या तीन कांड्या, वरच्या दोन कांड्या मधला जो ऊस राहिला ते शुद्ध अंकुरचं बियाणं, महाबीजचं बियाणं, सोयाबीनचं लावलंय कधी असं? नाही. तर ह्याला बी म्हणतात. हे बी तयार करून वापरा तुम्ही, बघा किती शंभर टक्के उगवण फर्स्ट क्लासपैकी. मग तुम्ही म्हणाल मजूर ऐकत नाही, हे तुम्ही सवय लावली, कारण तुम्हाला बाकीची कामं असतात गावाची, लातूरला बितूरला जायची, त्यामुळे ते जीवावर सगळं टाकून जातं. पैसे तर देताच, हाजरी काही कमी नाही, उलट माझ्याकडे येत नाही म्हणून पन्नास रुपये आणखी जास्त, पण ते वाट लावते. एकदा केलेली चूक ऊसामध्ये तुम्हाला दोन वर्षे भोगावी लागते. एकदा केलेली चूक बाकीच्या पिकापेक्षा याच्यात दोन वर्षे भोगावी लागते. तर बी चांगला वापरा. कुठल्याही पिकाचं उत्पन्न हे पस्तीस टक्के बियावर अवलंबून असतं, कारण एवढी ताकद आहे त्यात. एक ज्वारीचा दाणा पडला तर चिपटभर धान्य मिळतं, एक ऊसाचा, एक शेंगदाण्याचा डो दाणा पडला तर चिपटभर धान्य मिळते. मी मगाशी बोलता बोलता म्हणलं, आमच्याकडे सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन टोकतात. मी मला वाटतं एक दहा बारा वर्षापूर्वी बालाजीच्या शेतावर सुद्धा, म्हणजे आपेगावचे ते बालाजी तट आहेत ना, त्यांच्या शेतावर सुद्धा सोयाबीन आम्ही टोकलं होतं सरीला. तेरा किलो बी लागलं होतं एकराला, बारा क्विंटल सोयाबीन झालं. तीच मेथड आता फिरायला लागली बी टी बी बी टी नावानं. सरीवर करायला शिका, ज्यांच्याकडे स्प्रिंकलर असेल, ड्रीप असेल, किलोला एक क्विंटल बी सोयाबीन झालं पाहिजे. तसं एका डोळ्याला पाचपासून बारापर्यंत फुटवे पाहिजे, ऊस पाहिजे.
तर ह्यासाठी बियाणं निवडायला शिका. रोपाच्या बाबतीत तर काय बोलायलाच नको, पण सावध राहा रोपाच्या बाबतीमध्ये. कोट्यावधी रो रोपं अशी जातात की त्याचा काय पत्ताच नाही, काय करतात ते. त्या सांगली जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, फक्त बी विकतं, मग लागणीचं आहे का खोडव्याचं आहे का नेडव्याचं आहे काही नाही. आणि माझा एक सर्वे आहे की सांगली कोल्हापूरमध्ये सगळ्यात जास्त गवतीवाढीचा प्रादुर्भाव आहे. याचं एकमेव कारण तुम्हाला मी सांगतो, हे जे जी ए सिक्स बी ए मारतात ते आहे. हे रेग्युलर कधी चालत नाही. G A six B A regular कधी चालत नाही, हे ठराविक पिरियडमध्ये चालतं. तुम्ही रेग्युलर जर मारत असाल, हाय चल मार, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं जे जीन्स असतात त्या ऊसातले किंवा त्या पिकातले, त्याचे व्हेरिएशन होतं आणि त्याची जी ताकद असते, प्रतिकारशक्ती ती कमी होते आणि त्यामुळे हे प्रॉब्लेम येतात. ह्याच्यासाठी रोपं घेताना काय काळजी करायची तुम्हाला सांगतो, काय काळजी घ्यायची सांगतो. पहिली.